ब्लॉगसारखे येत राहणार आहेत. बँगलोर, चेन्नई, जिथे भेटेल तिकडे अख्ख्या भारतामध्ये. ही अजिबात कच्ची नाही बघा, एका साईडला तर झाली अशी थोडीफार कच्ची. हे इथे पण माझ्या वैष्णवीनी करपवला ना थोडीशी. 2014पासून माझ्या आयुष्यात आली, तो माझं आयुष्य सुरळीत एकदम चालत राहिला आणि अजून चालून दे स्वामींच्या कृपेने. ही विधी, ही पिल्लू माझी आणि वैष्णवी तिकडे काम करते. घरातनं बाहेर पडलो ना तिचा लगेच फोन चालू, पप्पा तुम्ही कधी येणार? हां, अरे वा, अरे वा, अरे वा,
अरे बापरे, मग मला पण नाही आली एवढी चांगली.
जय शिवराय, श्री स्वामी समर्थ. आपल्या हक्काच्या यूट्यूब चॅनलवरती सर्वांचा मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, आता मी आहे बरोबर इंदापूरला, म्हणजे माझ्या सासरवाडीतच आहे आणि कालच लग्न माझ्या मेहुणीचा पार पडला. मी काल ॲक्च्युली ब्लॉग बनवला होता, पण मी नाही बनवला ब्लॉग, कारण जरा एवढी गडबड होती, तर <clears throat> एवढी धांदल होती, तर त्यामुळे काय बनवायचं सगळं सांगून गेला. विचार केला की जरा मस्त जरा घरी राहूया. माझी फॅमिली आहे, माझी आई आहे, सासू गेली तर वाशीनाक्याला गेले आणि आमची फॅमिली म्हणजे नागेवर फॅमिली पूर्ण आम्ही इथे आहे. माझे दोन लेकी दाखवतो तुम्हाला बघा. ही विधी, ही पिल्लू माझी आणि वैष्णवी तिकडे काम करते, बिचारी भाकरी करते. माझी आई इथे आहे, बसली आहे. तर मित्रांनो, आपली गाडी रत्नागिरीमध्ये आहे, कारण मी 2-3 दिवस इथेच आहे, लग्नासाठी आले थांबलेलो, कारण आपलं तुम्हाला माहिती आहे आपलं आंब्याचं सीझन तर चालूच आहे. चला मग आपण या ब्लॉगला चालू करूया, कारण आपण मस्त एखादा घरी आहे, मस्त जरा जेवणाबिवणाची तयारी करूया आणि एकत्र मस्त की जरा मजा करूया फॅमिलीसोबत. चला मित्रांनो, व्हिडिओ आवडला व्हिडिओला लाईक करा आणि शेअरसुद्धा करा. आपण या ब्लॉगला सुरुवात करूया. हे आता यांची सुरुवात झालेली आहे खायची. तुला काय खाते तू? काय खाते? काय खाते? हां, कारण आपण आता 3 ते 4 दिवस झाले इथेच आहे, कारण मी ॲक्च्युली गाडीला खूप मिस करतोय आणि तुषारकडे गाडी आहे, मला तर काय टेन्शन अजिबात नाही, कारण तुषारकडे एवढा भारी आहे ना, तुषार गाडीची एवढी केअर करतो. फक्त परवाच्या दिवशीच <clears throat> फक्त आपली गाडी जरा टच झाली घाटकोपरला, तर मला तिथून फोन आला तुषारचा, दादा मला बोला विजू असं असं झालं आहे माझ्याकडनं. तर मी काय टेन्शन घेऊ नकोस, आपल्या गाडीला काय झालं नाही ना. तर बोला आपल्या गाडीला काय झालं नाही, पण समोरच्या गाडीला थोडासा डेंट पडलेला, तर तो गाडी तिथनं सोडत नव्हता. <clears throat> तर मी त्याला बोललो की बाबा दादा जरा खूप प्रॉब्लेममध्ये डिलेवरी करायचे आहेत, तर प्लीज गाडी सोड. तो म्हणतो नाही, बोलतो मी माझी नुकसान भरपाई सोडल्याशिवाय मी गाडी सोडणार नाही. तर कसं बसं करून त्याला करून मॅनेज केला. रात्री 8:30 वाजलेले घाटकोपरला, तर त्याला 2-1 हजार रुपये दिले. तुषारला बोललो जाऊन ते पैसे जा हे करू नकोस, देऊन टाक, आपली डिलिव्हरी महत्त्वाची आहे.
तर त्याला पैसे वगैरे दिले आणि तो निघाला तिथनं. मग डिलिव्हरी चालू केली त्यांनी. आता बरोबर आहे गाडी आपली रत्नागिरीमध्ये आणि आज तो गाडी भरणार तिथनं आणि मला बरोबर उद्या सकाळी म्हणजे 1 तारीख, उद्या 1 मे, तर मला जायचं इंदापूरला गाडी पिकअप करायला, कारण बिचारा 2 ते 3 दिवस तो विचार एकटाच करतोय. तर आपलीसुद्धा सुट्टी आता इथे संपेलच. चला एन्जॉय करूया या ब्लॉगमध्ये आपण. माझी फॅमिली आहे पूर्ण. चला बघूया काय काय जेवण होतो. स्पेशल भाकरी. आता गावी आलो त्याच्यामुळे जरा भाकरी बिकरी तर झालीच पाहिजे. माझी बायको जरा तयारी करते भाकरीची. चला जाऊन बघूया. बिचारी भाकरी करते. आज आम्हाला काय काय भेटणार खायला?
भाकरी,
आणि
कांदा, कांद्याची काय बोलतात, उसळ, उसळ नाही.
कांद्याची उसळ, मग कांदा बटाटा, तिखट झणझणीत.
नाही नाही, कांदा बटाटा, तिखट झणझणीत झणझणीत.
माझे लेकी खातील ना झणझणीत?
हा मग काय, हा नाही नाही, त्यांना आवडतं सगळं तिखट झणझणीत खायला.
हां, नाही तर आपल्याला शिव्या घालतील. हो पिल्ला, तुला तिखट आवडते जेवायला?
नाही.
नाही
नाही, तू नाही गेली मावशी सोबत? नाही.
नाही बघा इथे झालेलं आहे, भाकऱ्या झालेल्या आहेत, मस्त वडे वगैरे केलेले आहेत कालचे. त्याला आपण मस्त जरा पलटीसुद्धा करूया, बघूया जमते का आपल्याला. हो हो
ब्लॉग बंद कर आता.
जमते जमते राव जमते. हे बघा ही भाजी बनली आहे बटाट्याची, तिखट झणझणीत. हे माझ्या बायकोचे मामा आलेत.
नमक सुपारी आहे.
मामा काय काय चाललं काय तुमचा?
काय चाललंय म्हणजे जेवण करायचं लग्न आहे आज, हळद आहे खाली
कुठे?
म्हणजे म्हणजे
जनार्दन धर्म मंचकरच्या इथं.
अच्छा, धर्मा मंचकरचे ते. मग तुमची भांडणं काय झाली माझ्या बायकोवर? हां, असं काय तिला काय?
पाण्याच्या बॉटलींसाठी भांडणं चालल्यात. पाण्याची बॉटलही काढलेली आहे सगळ्या लग्नासाठी.
हां
तिथे काढलेल्या अर्धा डझन बॉटल काढलेल्या आणि ऑलरेडी आपल्या घरच्या बॉटल होत्या 4, सगळ्या गायब आहेत.
हां हां. अरे बापरे बाप, गेले कुठे गेले काय?
फक्त 3 बॉटल आहेत तिथे.
त्या सगळ्या
आणि फ्रीज मध्ये पाणी ठेवूया, सगळ्यांना पाणी फ्रीज मधलाच पाहिजे.
मी आता तांब्यात पाणी भरून आलो तर येऊन काय करता फ्रीज कसं करता? तो मला थंड पाणी सुद्धा जमत नाही. त्या दिवशी बाई नाचत होती ना.
<laughs> आणि लाईट पण गेले, मला माहिती आहे, लाईट सुद्धा गेले, कारण लाईट गेले घरामध्ये.
हा भाकरी का आमलेट करतो रात्री खाऊ दे.
आमलेट बिमलेट काय नाही, कांदा बटाटा केलाय.
आणि आज आहे मंगळवार 30 तारीख आणि
उद्या चौथभर तिथं भाकरी
घ्या ताट घ्या.
आज पूर्ण दिवस इथे लाईट नसणारच आहे, तर त्याच्यामुळे गरमीमध्ये राहायला लागणार आहे.
ताट नको. एवढा ताट कशाला खराब करायचं? जेवण नाही भेटत.
मी सुद्धा अजून आंघोळ केलेली नाही आहे, तर ब्रश केला आणि आम्ही डायरेक्टली जेवणाची आता जरा प्रोग्राम झाला जेवणाचा.
एवढा मोठा ताट कशाला घेताय, छोटा घ्या मग.
मी भूक झोपून बसतो.
आता नाश्ता बिष्टा काय करायचा नाही, कारण का डबल डबल करायला इथं आता कोण नाही, कारण जे लग्न होतं लग्न करून सगळे गेल्या सासरवाडी.
आता कलीकडे होणार घरात जाऊन. अरे तिथं सगळेजण आहेत किरण आंघोळ करताय जराशी जरी
माझी मेवणीसुद्धा गेली. कुठे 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 पाठवलं तिला रोशनीला? दिघीला.
दिघी दिघी
दिघी दिघी ते मसाला श्रीवर्धनच्या पुढे दिघी.
जाऊ दे, सुखी राहून दे बस, बाकी काय नाही. एवढी मेहनत बिचाऱ्यांनी बघा, एवढा एवढं घर केलेला दोघी बहिणींनी, तिघी बहिणींनी. एवढा वरती सुद्धा पण आहे, तुम्हाला दाखवतो वरती.
पण आपला सगळा कार्यक्रम व्यवस्थित पार पडला.
नाही छान छान पण पडलं. तुम्ही काय करता बाबा? भाकरी? वाव,
तुम्ही काय करू आता, भूक लागली तर तिथं क्लिअर खाल्ला तर भाकरी.
खा खा खा. अरे बाप रे बाप, आमची भाकरी भाजली, करपली बाबा.
चिकट नाही फाटताय. भाजली नाही, करपली. त्या बघण्याच्या नादात, करवल्या बघण्याच्या नादात.
का नाही काय बघण्याच्या नादात, करवलं बघण्याच्या नादात.
हा, कितीतरी लग्न करा यार, किती लग्न करतील, किती संसार.
<laughs>
मग ह्या संसारात हे सगळं असं करायचं.
नाही तू लग्न माझ्यावर लग्न करून म्हणजे काय खुशी आहेस?
आई आई, अरे बापरे, लय जाम खुश.
खुश आहेस ना? नक्की ना? नक्की ना?
हा मग काय,
जाऊ दे बघ माझ्यासारखी बघा भाकरी सुद्धा बघा करपली बघा. <laughs> मामा किती वेळ अजून?
आता मामा माझ्या भाकऱ्या भाजतायत.
मामा
पीठ असं म्हणा चिकट तर काय एकदम थोडा घट्ट असतं ना.
नाही, मामांच्या हातचं जेवण बाबा एक नंबर. मामा एकदा चिकनची पार्टी करूया आपण.
करूया ना, कधी पण करा तुम्ही, उद्या परवा परवा मी अजून 2-3 दिवस आहे, जास्त दिवस नाही थांबणार.
कधी आणू चिकन? मी उद्या जाणार मुंबईला.
मग उद्या करूया चिकन, उद्या बुधवार आहे, चालेल सगळं करूया.
उद्या करूया. तवा करपला लवकर लवकर
बारीक कर हे असा लक्ष, गॅस बारीक कर ना.
बघूया आपण एकदा ट्राय करून आपल्याला जमते काय, कारण भाकरी आपण कधी केली नाही ना, शिकलो पाहिजे. कारण आपल्याला गाडीवरती आता आपल्याला जेवण बनवायचं आहे, तुम्हाला माहितीच आहे. आता आपले मे महिन्यानंतर आपलं सीझन झाल्याच्यानंतर, होय होय, आता आपलं सीझन झाल्याच्यानंतर आपल्याला गाडीवरती तुम्हाला माहिती आहे आपल्याला जेवण बनवायचं आहे.
मग काय करणार, काय उपास राहणार जावंय आता, काय जावं उपास राहणार काय?
मामा द्या भाकरी,
त्यांना कागदा द्या पलीला.
हे घ्या इथे एक नंबर चाल द्या. टाकता तुम्ही? अरे वा, अरे वा, अरे वा.
अरे बापरे, एवढी भारी. मग मला पण नाही आली एवढी चांगली.
<laughs>
पाणी लाव, पाणी वरना जरासं पडत
पण एक नंबर गोल बनवले बघ वैशो.
कुठली पाच.
नाही जरा पीठ हे असतं ना.
हा आणि तुझ्या बघ, तुझ्या बघ, हे बघ, हे बघ नकाशा आहे काय?
अरे पीठ जास्त ती आईने ना जास्त दळून ठेवलाय, मग तो ना ती एकटी खाऊन किती खाईल.
हां नाही पण मामांच्या जे मामाने हे केलं ना, गोल हे केलं आहे, तर तसं तू पण नाही केलं.
हा
बघ तुझे फाटलं तरी बघ मामा ना आवडला पण.
म्हणजे तुम्हाला माझ्या आवडलं नाही?
हे बघ मामाची बघ ट्रिक बघ बघ.
तुझ्या बरोबर नाही तर
अजिबात नाही, अजिबात नाही, अजिबात अजिबात नाही.
तुला येतच नाही तर
नाहीतर काय, आता आजकालच्या बायकांना काय येत नाही मग.
हे आपले उगाच तुला काय बोलतो ते.
नको बसताय का?
<laughs> चला आपण अजून एक भाकरी राहिली आहे.
अरे काय
वशू वशू करायला किती?
नाही, दोन होते, दोन होते.
मामा पलटी करतात भाकरी. वाव मामा एक मामा एक नंबर जापनीज टाईप.
हा, ह्याला म्हणतात बघ.
काय येतं ना उगाच आणि हे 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 करत. त्या दिवशी नाचून नाचून दमवणार मला. उठणं मावा ते हाताच्या हा नाचा. अरे पाण्याच्या वाट नाही नाही तुम्ही नाचू नका, पाण्याची बाटली नाही. अरे पाणी मला कोण पाणी द्या तर नाही.
हा.
बोललो 4-5 बाटल्या असल्या उचलून नाही पाणीच पितो आपला फिरून फिरून.
हे बघा, मामाने भाकरी टाकलेली आहे, पलटी केली आहे. आता आई अशी फुगेल ना मामा, फुगेल नाही. तुम्ही अजून एक भाकरी खावा.
पीठ नाही ना मळलेला बरोबर, सगळं पातळ झालं आहे. आणि ते आणि हे काय माहिती काय परातीत तिने हे केलं नाही, साफ नाही केलं, हे केलं ना साफ अशी क्लिअर पाहिजे ते खरकटी ते मग जाड आहे.
नाही, अजून एक भाकरी खावा तुम्ही. चला, भाकरी तर झालेली आहे. अजून एक भाकरी भाकरी आटलेली आहे.
चालेल, मग आता ही मी भाजू.
हे बघा, आई झोपायला गेला जरा, आई आराम करते कारण कालपासून बिचारी आई दमली. हे बघा, बाहेरचं तुम्हाला हे दाखवतो, लाकडे ठेवली आता कारण उन्हाळा आहे ना, तर त्याच्यामुळे पावसाळ्याची तयारी सगळी चालवलेली आहे. बघा इथे चूल आहे आणि हा असा वरती आता नवीनच बांधलेला आहे घर आहे. माझी लेक बघा शोधत आली मला. हां, काय करतो? खोकतोय तुझ्यावरती? कुठे तुझी दीदी कुठे आहे? होती आहे. चल आपण आतमध्ये जायचं. मामाने आता मग हे बघ, मामाने आता जेवण बनवलेलं आहे, आपण जेवण करून घ्या काय. हां चला आपण आता डायरेक्ट जेवायला बसूया. हे बघा सगळं झालेलं आहे रेडी. पसारा बघा, हे सगळं लग्न झालं आणि बाकी सगळे पाहुणे बिवणे सगळे गेले त्यांच्या घरी आणि फक्त राहिलं होतं आता आमची ही नागवेकर फॅमिली. चला जेवायला घेऊया पहिला. चला हे बघा आपण भाकरी घेऊन जाऊया, जेवणाची तयारी. कारण भूक लागली तुला? मग हे बघा इथे ठेवा भाकरी, भाजी घ्यायला कारण हे बघा भाजी. लय भूक लागली, लय भूक लागली. उलटी करूया.
आता कशी आहे माझी भाकरी?
आता एक नंबर गोल.
हा,
हां आता बोलल्याप्रमाणे.
गप्प बसा तुम्ही,
छान छान छान.
मी छानच करते.
तू आलीस माझ्या आयुष्यात आणि खरंच खूप छान माझं आयुष्य चालू झाला.
तू आलीस माझ्या आयुष्यात आणि माझ्या जीवनाचा वडापाव केलास.
तू 2014पासून माझ्या आयुष्यात आलीस, तो माझा सुरळीत एकदम चालत राहिला आणि अजून चालून दे स्वामींच्या कृपेने. हो बरोबर ना? खरं सांगतो, आमच्या पाठीशी स्वामी खरंच आहेत आमच्या पाठीशी. कारण आम्ही जेव्हा जेव्हा अडचणीत होतो तेव्हा <clears throat> तुम्हाला गाडीचा पण तुम्हाला मागे सांगितलं किस्सा की जेव्हा आपली गाडी बुक होत नव्हती आणि सगळेच मार्ग सगळे आपण ब्लॉक झालेले, त्यानंतर मी फक्त एकदा स्वामींना हाक मारली की मला गाडी हवी म्हणजे हवी आहे. तर त्या गुरुवारच्या दिवशी रात्री बरोबर 9:30 वाजता मॅसेज आलेला मला की तुमची गाडी कन्फर्मेशन झाली आहे, लोन होऊ शकतो. त्याचप्रमाणे आम्ही खरं सांगतो, आम्ही दोघं जण, आमची फॅमिली पूर्ण, आम्ही स्वामी भक्त भरपूर आहे. चला जेवायला झालेलं आहे जेवण. ही शेवटची भाकरी आपण टाकलेली आहे, आपण जेवून घ्या पहिला कारण खूप भूक लागली. हे बघा सगळं जेवण वाढलेलं आहे.
ताटं घेतलेले आहेत, हे लग्नाची ताटं उरलेली.
काय बोलते हो.
<laughs> तुला काय पाहिजे सोनू? भात पाहिलाय? नीट बसायचं, नीट बसायचा. हा देतो थांब. भेटला तुला काय पाहिजे बाबू? हां काय पाहिजे तुला? हे बघ मम्मा बघ, टोमॅटो वगैरे हे करते, सॅलड. आई चल घे भाकरी, घे आई भाकरी घे. चला मस्त की जेवूया मस्त की. आणि तुम्हाला माहिती आहे गावी जेवायचा म्हणजे आनंद वेगळाच असतो. भाकरी आहेत आणि बटाट्याची भाजी मस्त बनवली आहे तिखटामध्ये. हा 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 माझा आवडता पदार्थ सगळ्यात काकडी म्हणजे सॅलडमध्ये नको.
मीठ लावूया, मीठ लावूया ना जरासा.
आणि माझी फेवरेट आहे, त्याला बायकोला माहिती माझ्या. गरमीमध्ये खायचीच खायची.
खा मामांची भाकरी खा, मामाने भाजलेली खायची होती ना तुम्हाला.
हा हे बघा, हे बघा, हा एक नंबर गोल केली आहे बघा.
घ्या आई बघ घ्या.
हे बघा, हे बघा. आणि अजिबात कच्ची नाही बघा, एका साईडला तर झाली अशी थोडीफार कच्ची. हे इथे पण माझ्या वैष्णवीनी करपवला ना थोडीशी. ठीक आहे, चला जेवायला घ्या. गणपती बाप्पा, स्वामी समर्थ महाराज की जय.
मोरया. जय.
हे बघा हा रागरोसवा बघा, ताट पुढे, अंतर कमीत कमी 1-1.5 फुटाचं अंतर आहे आणि पाठी बसले. काय रे, काय बिला?
तिला काय झाला?
तोंड बघा, तोंड बघा, फुगडलं बघा बघा.
काय रे पिला?
सुद्धा जेवण घेतलं, जेवायला चालू केलं आहे, आपण करूया.
मला भूक लागली आहे, खूपच भूक लागली आहे.
कशी ना आता खा तुका तुका.
सकाळपासून काहीच नाही आहे.
Thank you so much. एवढा फास्ट फास्ट तिने जेवण बनवणार. हा हा हा
तिला ये.
एक नंबर
काय झाला?
काकडी.
ही काकडी घे तुझी.
वैष्णवी बोलते की लवकर लवकर गावी घर बांधा, आपण गावी राहायला जाऊया. नक्की ना?
हा मग काय,
नक्की.
हो नक्की. मला आवडतं, पण पाणी पाहिजे आपल्या गावात. आमच्या गावामध्ये आपल्या पाणी नाही आहे इथे.
नळात नाही पाणी.
इकडे
ॲक्च्युली इंदापूर साईडला म्हणजे निगुडच्या त्या गावात पाण्याची खूप म्हणजे खूप प्रॉब्लेम आहेत. आणि इथे आता लग्नामध्ये कमी कमी 3 ते 4 टँकर झाले पाण्याचे, पियाचे. तर कंटिन्यू बाहेर पाणी येतो. आणि अजून इथे काय महानगरपालिकेचा पाणी कुठचं आलेलं नाही, महानगर कुठची ती यायचे. पण आपल्या रत्नागिरी साईडला पाण्याची काहीच कमतरता नाही. एक बोरिंग मारली तर लाईफ टाईम, आणि विहीर मारली तर लाईफ टाईम तुम्हाला माहितीच आहे. पण बोरिंग मारली की एवढंच आहे की आपल्याला तिकडे थांबावं लागेल.
पण ते सुद्धा पर्सनलीच खर्च आहे ना.
हो, कमी 1.5-1 लाख रुपये खर्च आहे बोरिंग,
मग इथे पण पर्सनली केलं तर होणार, पण इथे नाही लागणार.
पण हे पाणी नाही लागणार, कारण ही वरची बाजू आहे ना, तर त्याच्यामुळे पाणी इथे लागत नाही. कारण खालची बाजू दिघी बिघी साईडला आहे, म्हणजे समुद्र साईडला आहे तिथे, त्याच्यामुळे ते पाणी नाही लागू शकत. आपल्या कोकणामध्ये तुम्हाला माहिती आहे पाणी लगेच लागतो. तर I hope आम्ही विचार करतोय की लगेच गावी घर बांधायचं प्लॅनिंग आहे.
स्वामींच्या आशीर्वादाने लवकर होईल सुद्धा. तुमचा आशीर्वाद पाहिजे आम्हाला ना. चला जेवूया फटाफट. चला सगळ्यांचं जेवण झालं, आईचं सुद्धा जेवण झालं आहे. वैष्णवी गेली भांडी हे करायला. हे बघा माझी बारकी लेक सुद्धा. हे बघ, ए बेला, ए बेला, फटाफट साफसफाई करूया, जरा मिस्त्रीला मदत करूया. आई जरा झोपून दे, आराम करून दे. तुला उठलं सकाळी हे पटकन पोट भरून जेवण झालं. भात खाल्ला नाही, कारण भात आपण इथं भात खातो मुंबईत किंवा कुठेही, पण जी गावात भाकरी खायची जी मजा आहे एक नंबर. मला लय आवडली भाकरी, कारण भरपूर महिन्यानंतर मी भाकरी खाल्ली घरातली, घर ते पण घरगुती. चला सगळे जरा आवरावर करूया पटकन. हे बघा आई सुद्धा उचलते, बघा माझी आई हे सगळं उचलते. आपण पण जर तिला मदत करूया पटकन. बरं वाटला जेवून, पोटभर बसून जेवलो, कारण तुम्हाला माहिती आहे आपल्या सध्या टाईम भेटत नाही, आपण प्रवासाला असतो कंटिन्यू. आणि आपण तुम्हाला माहिती आहे आपण घरी माझं येणं जाणं जास्त नसते, तर पूर्णपणे आपण वेळ देतो फॅमिलीसोबत. आणि आता तर गावी आलो आहे, जरा गाडीला सुद्धा आराम दिला आहे, कारण आहे तर गाडी रत्नागिरी तुम्हाला माहितीच आहे. विचार केला की जरा एक फॅमिलीसोबत एक छोटासा ब्लॉग बनवूया आणि ब्लॉगसुद्धा बनवला. मजा आली जरा फॅमिलीला टाईम देऊन. अजून एक महिना आहे आपल्या सीझनला, त्याच्यानंतर तुम्हाला माहितीच आहे आपले ब्लॉगसारखे येत राहणार आहेत. बँगलोर, चेन्नई, जिथे भेटेल तिकडे अख्ख्या भारतामध्ये आपण फिरणार, तुम्हाला माहितीच आहे. मी घरी असलो ना की हे दोघं जेवत नाही, काय माहिती, पण माझ्या आठवणीत सारखे सारखे फोनवरती करत असतात, पप्पा तुम्ही या ना, पप्पा तुम्ही या ना, ही पिल्ला ही पिल्ला, पप्पा कशी बोलते तुम्ही पप्पाला फोनवरती, पप्पा या ना, पप्पा तुम्ही कधी येणार, घरातनं बाहेर पडलो नाही हिचा लगेच फोन चालू, पप्पा तुम्ही कधी येणार. हां अजून सुद्धा 2-3 लग्न आहेत वाडीमध्ये, तुम्हाला दाखवतो. खालच्या वाडीमध्ये बघा, इथे खाली स्टेज बांधलेला आहे, तिथे सुद्धा लग्न आहे. आणि ही अशी आहे माझी सासरवाड, इंदापूर मानगाव. आणि मानगाव म्हणजे रायगड जिल्ह्यामध्ये सगळी घरं अशीच आहेत, चिटकून चिटकून आहेत. पण आपल्या कोकणामध्ये म्हणजे रायगडच्या पुढे खेड चालू केला की तुम्हाला माहितीच आहे आपली घरं कशी आहेत. म्हणजे एक घर इथे तर 100-150 मीटरवरती दुसरं घर, म्हणजे असं लांब लांब लांब, पण फक्त आपल्या रायगड जिल्ह्यामध्येच चिटकून चिटकून घर आहेत. तर कसं वाटलं आपला ब्लॉग?
छोटासा ब्लॉग होता, फॅमिलीसोबत थोडासा वेळ दिला तर बरा वाटला. व्हिडिओ आवडते व्हिडिओला लाईक करा आणि शेअरसुद्धा करा आणि आपल्या यूट्यूब चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला फॉलो नक्की करा. तर चला लवकरच भेटू आपण आपल्या गाडीवरती. तोपर्यंत बाय बाय. बाय कर, बाय कर काकांना, बाय कर. फ्लँकीस दे, फ्लँकीस दे काकांना, फ्लँकीस दे काकांना, सगळ्यांना फ्लँकीस दे, फ्लँकीस दे. हा अच्छा अच्छा, तेव्हा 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 ताईसुद्धा तिकडे आपले सबस्क्रायबर आहेत. <laughs> तर चला भेटूया आपण लगेच गाडीवरती.